नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तसेच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा. आज आपण बघणार आहे जे आपल्याला तीन चाकी स्कूटी मिळणार आहे सेस फंडातून, ते आज आपण त्या फॉर्मचा अर्जाचा नमुना बघणार आहे. फॉर्म कसे मिळतात आणि कुठे मिळतात आणि त्याची प्रक्रिया काय आहे आपण तेच आज बघणार आहे पूर्ण. आणि हे न्यूज आपल्याला बघू शकता, जळगाव जिल्ह्यातून सेस फंडातून लॅपटॉप उपलब्ध करून देण्याबाबतीत आहे. तसेच आपण लॅपटॉप किंवा झेरॉक्स मशीन, तीन चाकी स्कूटी आपण याला पण आवेदन करू शकतो. तुम्ही बघू शकता तीन चाकी स्कूटीला पण आपण आवेदन करू शकतो. दरवर्षी 5% अपंगाचा निधी येते, त्या निधीमधून सेस फंडातून आपण काय काय करू शकतो आज आपण तेच बघणार आहे. आणि आपल्याला सेस फंड कधी निघते, काय निघते आणि केव्हा निघणार तो सेस फंड, आणि समाज कल्याण अधिकारी आपल्याला केव्हा कळवणार ते सेस फंड, आज आपण तेच बघणार आहे. त्या फॉर्मचा अर्जाचा नमुना कसा असणार आहे, फॉर्म कधी, कुठे आणि कसा भरावा लागेल ते पण आज तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात प्रथम हा अर्जाचा नमुना आहे, तुम्ही बघू शकता. या अर्जामध्ये अर्जाचा नमुना 5% दिव्यांग असा नमुना आहे, म्हणजे जो आपल्याला 5% निधीमधून समाज कल्याणमधून येते, त्यामध्ये सेस फंड राहते. त्या सेस फंडातून आपल्याला स्कूटी म्हणजे तीन चाकी स्कूटी खरेदी करण्याबाबत आहे. प्रति मान्य जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद, हे आपल्याला जे कुठं सेस फंड राहणार म्हणजे 5% सेस फंड, त्यामधून आपल्याला ह्या अर्जाचा नमुना आहे, ह्या अर्जाचा नमुना आणि प्रत्येक वर्षी 5% दिव्यांग अनुदान मिळते समाज कल्याणमध्ये. त्यामध्ये समाज कल्याण अनेक अनेक योजना राबवत असते. तसे तुम्ही बघू शकता जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांनी सेस फंडातून लॅपटॉप उपलब्ध करून दिले आहे. आणखी एक न्यूज होती की जालना जिल्ह्यामध्ये झेरॉक्स मशीन मिळणार आहे, ते पण सेस फंडातूनच होती. तर आता ही आहे आणि प्रत्येक वर्षी अशी नवनवीन स्कीम काढत असते. तर आपण आज ही स्कीम बघणार आहे की ज्या दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी स्कूटी म्हणजे वाहन पाहिजे असेल ते स्कीम आपल्याला दरवर्षी निघत असते. एखाद्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अलग अलग स्कीमा निघत असते. तर आपण आज हे स्कूटीचा फॉर्म बघणार आहे, ह्या फॉर्म कसा भरायचा आहे तोच आपण बघणार आहे. त्या फॉर्मला आपण डॉक्युमेंट काय काय लागू शकतो. कदाचित उद्या चालून तुमच्या पण जिल्ह्यामध्ये स्कूटीचा अर्ज या, त्यामध्ये हे स्कूटीचा अर्ज पहिलेच तुमच्याकडे राहणार आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्ही तिथे जाऊन ह्या अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता. आणि बघा, विषय आहे दिव्यांग लाभार्थींना 3 चाकी वाहन स्कूटी खरेदी अनुदान देणे या योजनेचा लाभ मिळण्याबाबत आहे. म्हणजे जे दिव्यांग आहे त्यांना समाज कल्याणमधून 3 चाकी वाहन स्कूटी खरेदी करण्यास लाभ मिळावा याबाबत ह्या अर्जाचा नमुना आहे. महोदय, मी या अर्जाचा विनंती करतो की समाज कल्याण विभागातर्फे सन 2020-21 या वर्षामध्ये 5% दिव्यांग कल्याण सेस फंडातून दिव्यांग लाभार्थींना 3 चाकी वाहन म्हणजे स्कूटी खरेदी अनुदान देणे ही योजना राबवण्यात घेण्यात आली आहे. या योजनेसाठी लाभ मिळण्यासाठी विनंती अर्ज करीत असून या योजनेच्या अटी शर्तीनुसार आवश्यक ती सर्व कागदपत्रे व माझी वैयक्तिक माहिती खालीलप्रमाणे सादर करीत आहे. म्हणजे आता तुम्ही बघा, आपण आपला अर्ज सादर करतो. हा अर्ज 2021मध्ये ठाणे जिल्ह्यात निघाला होता. ठाणे जिल्ह्यात निघाला होता तेव्हा 5% निधीतून त्यांना 3 चाकी स्कूटी खरेदी करण्यासाठी या सेस फंडातून त्यांना उपयोगी पडला हा. तसाच आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे संचलित येते. आता आपण पूर्ण बघूया. अर्जदाराचे नाव आहे, इथं तुमचं पूर्ण नाव, तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव आणि सरनेम म्हणजे आडनाव इथे लिहून घ्यायचं. सर्वात मेन गोष्ट म्हणजे दिव्यांग लाभार्थी हा कमीत कमी 55% अस्थिव्यंग असावा. म्हणजे जो 40 असेल त्यांना नाही मिळणार, 45 असेल त्यांना पण नाही मिळणार, 50 असेल त्यांना पण नाही मिळणार. जे 55 पासून सुरू होते, 55, 70, 80, 90, 100 अशा दिव्यांगांना हा अर्ज करणं आवश्यक आहे. 40वाल्यांना हा अर्ज नाही आहे. व वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे आता बघा, तो दिव्यांग 55% असावा आणि आपल्याकडं जे दवाखान्यातलं हॉस्पिटलचं आपल्याकडं UDID card आहे, प्रमाणपत्र दिव्यांगांचं, ते इथे जोडावं लागेल आपल्याला झेरॉक्स. 3 नंबर आहे त्याचा संपूर्ण पत्ता, म्हणजे तो राहणार कुठे आहे, त्याचं गाव कोणतं आहे, जिल्हा कोणता आहे, शहर कोणतं आहे, तालुका कोणता आहे, सर्व त्याला इथे लिहावं लागेल. 3 चाकी स्कूटी चालवण्याचं प्रमाणपत्र म्हणजे आता बघा, तुम्ही RTOमध्ये गेले आणि तुम्हाला 3 चाकी स्कूटीचं प्रमाणपत्र, तुम्हाला का 3 चाकी स्कूटी पहिले पण चालवता येत असेल तर तुम्ही त्यांना विनंती अर्ज करू शकता की साहेब, आम्ही 3 चाकी स्कूटी चालवतो, आम्हाला 3 चाकी चालवण्याचा प्रमाणपत्र म्हणजे लायसन द्या. ते आपल्याला दिव्यांगांना इझिली म्हणजे कोणतीही अडचण न करता आपल्याला ते लायसन देऊन देतात. फक्त त्यांना एकदा गाडी चालवून दाखवावं लागते. मी पण लायसन काढलेलं आहे ते 3 चाकीचं, आणि काहीच नाही, आपल्याला फक्त इझिली स्टेप आहे, तिथे जायचं आणि साहेबासोबत बोलून घ्यायचं. ते आपल्याला जसे जसे सांगणार तसं तसं करायचं आणि आपल्याला फक्त एक गाडी चालवून दाखवायची तिथे गेल्यानंतर का याला गाडी चालवता येते का नाही चालवता येत.
त्यानंतर आहे 5, लाभार्थी स्थानिक असल्याचा प्रमाणपत्र, आधार कार्डची झेरॉक्स. म्हणजे आपल्याला ग्रामपंचायतमधून एक रहिवासी दाखला मिळतो तो, आणि त्यानंतर रहिवासी दाखला जोडल्यानंतर आधार कार्डची पण एक झेरॉक्स आपल्याला इथे लावावं लागेल. दारिद्र्य रेषा क्रमांक रुपये 1 लाखपर्यंत समक्ष अधिकाऱ्यांचा उत्पन्नाचा दाखला जोडणे आवश्यक व दारिद्र्य रेषा क्रमांक असल्यास. आता बघा तुम्ही, जो दारिद्र्य रेषेखाली असेल आणि त्याचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असेल तो पण उत्पन्नाचा दाखला आपल्याला जोडावा लागेल आणि तो दारिद्र्य रेषे क्रमांक असला का त्याच्याकडे दारिद्र्य रेषे काढण्याचा इथे क्रमांक देऊन द्यायचा आहे. रॅशन कार्डची झेरॉक्स जोडावी, इथे रॅशन कार्डची पूर्ण ती झेरॉक्स जोडावी. बँकेचं पासबुक छायांकित प्रत, म्हणजे जे बँकेचं आपलं पासबुक आहे, जे आपण बँकेचं आहे त्या बँकेची इथे एक झेरॉक्स लावून द्यायची आहे. त्यानंतर यापूर्वी समाज कल्याण विभागातर्फे राबवण्यात आलेल्या योजनेचे लाभ न घेतलेला ग्रामसेवक सरपंचांचा दाखला, म्हणजे का तुम्ही एका वर्षामध्ये एकच वस्तूचा लाभ घेऊ शकता समाज कल्याणमधून. मग कोणी लाभ घेतला असते कोणी नाही घेतला असत तर मग त्यांच्याकडून जो ग्रामसेवक सरपंच असते त्याचा पण खाली अर्जाचा नमुना आहे, मी वाचून दाखवतोच तुम्हाला. त्यांचा इथे दाखला लागेल आपल्याला का तुम्ही घेतला आहे का नाही घेतला आहे सरपंच. अर्जदाराचा जो फोटो जोडण्यात यावा, म्हणजे इथं तुम्ही बघू शकता अर्जदाराचा फोटो इथे लावायचा आहे. अपूर्ण अर्जाची मंजुरीसाठी विचार केला जाणार नाही, म्हणजे तुम्ही इथं अर्जाची माहिती पूर्ण पूर्ण भरली नाही तर त्या अर्जाला कोणतीच व्हॅल्यू इथे मिळणार नाही, तुम्हाला अर्ज हा पूर्णपणे भरावाच लागेल. मी वरील दिलेली माहिती बरोबर असून मला 3 चाकी वाहन स्कूटी या साहित्याचा लाभ मंजूर करण्यात यावा. मला 3 चाकी वाहन स्कूटीचा दिलेला लाभ मी दुसऱ्यास विकणार नाही. सदर योजनेचा लाभ मी यापूर्वी घेतलेला नाही. म्हणजे आता तुम्हाला समाज कल्याण 3 चाकी स्कूटी मिळाली, ती स्कूटी मिळाली का तुम्ही दुसऱ्याला विकणार नाही, त्याचं पण तुम्हाला एक प्रतिज्ञालेख लिहून द्यावा लागेल. आणि तुम्ही कोणती योजना घेतलेली नाही, ग्रामसेवक यांचा दाखला लागेल. आणि इथे तुमची आपला विश्वासू इथे तुमचं नाव राहील आणि इथे तुमची सिग्नेचर राहील. आणि हा बघा तुम्ही, हा आहे ग्रामसेवक आणि सरपंच याचा दाखला, म्हणजे तुम्ही कोणताही लाभ घेतला नाही. दाखला देण्यात येते की श्री, इथे तुमचं नाव राहणार, इथे गाव राहणार, इथे तालुका राहणार, इथे जिल्हा बघा ठाणे रहिवासी आहे, त्यात वार्षिक उत्पन्न एवढे उत्पन्न आहे, त्याचे उत्पन्नाचे अक्षरे लिहायचे आहे, इथले आहे, त्याचा दारिद्र्य रेषा क्रमांक आहे. त्यांना समाज कल्याण विभागातर्फे 3 चाकी वाहन स्कूटीचा लाभ शिफारस करण्यात येत आहे. तो दाखला याच्यासाठी देत आहे ग्रामसेवक किंवा सरपंच की बाई याने कोणते लाभ या पहिले समाज कल्याणमध्ये घेतला नाही, त्यासाठी या दाखला आहे. इथे ग्रामसेवक यांची सिग्नेचर राहणार, इथे सरपंचची राहणार. त्यानंतर अजून काय आपल्याला पंचायत समितीमार्फत शिफारस पत्र पाहिजे आपल्याला, ते पण इथंच आहे. अर्जदाराचे नाव, गाव, तालुका, जिल्हा येथील रहिवासी असून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांची शिफारस पत्रानुसार त्यांना 3 चाकी वाहन स्कूटीचा या साहित्याचा लाभ देण्यात यावा. म्हणजे इथं गट विकास अधिकाऱ्याची सही राहणार, म्हणजे आपण त्याला BDO म्हणतो, आणि इथे पंचायत समितीचा सदस्याची सही राहणार. असा हा अर्जाचा नमुना आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक वर्षी कोणची ना कोणची योजना समाज कल्याण ही योजना ही राबवली असते. ठाणे जिल्ह्याची आहे 2021 मधली योजना आहे, त्यांनी ही योजना राबवली होती. आणि तुम्ही बघू शकता जळगाव जिल्ह्यात समाज कल्याण लॅपटॉप खरेदी केलं होतं. आणखी तुम्हाला एक उदाहरण म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये झेरॉक्स मशीन यांचा अर्ज सेस फंडातून दिला होता. या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला एकाच चॅनलवर मिळणार आहे, आत्मनिर्भर दिव्यांग. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हा सेस फंड किती आपल्याला प्रत्येक वर्षी, ज्या वर्षी पण, आणि तुम्ही प्रत्येक वर्षी जेव्हा पण समाज कल्याणमध्ये तुमचा एक तरी चक्कर मारायचा, कारण की तिथे नवीन नवीन योजना निघत असतात. आज व्हिडिओ इथे समाप्त करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. अशीच नवीन एखादी स्कीम घेऊन येणार आहे आणि त्या स्कीमबद्दल मी सांगणार आहे कसे कसे आहे तर. धन्यवाद.